सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकोणसाठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि हे सगळे एपिसोड आपल्याला प्लेलिस्टमध्ये सुद्धा सलग ऐकायला मिळतील. सगळेजण पिकनिकसाठी लोणावळ्याला आले होते आणि नोकरांनी सगळ्यांच्या बॅगा त्यांच्या रूममध्ये नेऊन ठेवल्या आणि नेमकी आर्यन आणि स्वीटीची बॅग सेम टू सेम होती. म्हणजे त्यांनी एकमेकांशी जलस करून बॅग सेम टू सेम घेतली होती. आणि रियानं त्या दोघांना खरेदी करताना सेम टू सेम बॅग घेतल्या होत्या, कारण एखादी वस्तू स्वीटीसाठी घेतली आणि ती जर आर्यनला आवडली तर आर्यन तिच्याकडून खेचून घ्यायचा जबरदस्ती आणि मग दोघांची भांडणं लागायची. म्हणून रिया सहसा दोघांनाही असलं काही असेल की सेम टू सेम आणायची. आणि त्यातच नोकराकडून गडबड झाली. आर्यन आणि स्वीटीची बॅग चेंज झाली. आर्यन फ्रेश होऊन आला आणि त्यानं कपडे घालण्यासाठी त्याची बॅग उघडली आणि त्याच्या हातात मुलींचे इनर्स आले. एका हातात मुलीची ब्रा तर दुसऱ्या हातात तिची पॅन्टी. आणि आर्यनला खूप कसं तरी झालं आणि त्यानं लाजून ते सगळं बॅगमध्ये टाकलं. पटकन बॅग झाकली आणि त्यावरच बसला आणि म्हणाला, oh no, what the hell यार, हा सगळा काय प्रकार आहे? It's very horrible. ही नक्की कुणाची बॅग असेल? माय गॉड, मला खूप लाज वाटत आहे. इथे इतक्या लेडीज आहेत आणि मी हे सगळं, शी Aryan, you are mad. आणि त्यांना कळलं की ही बॅग माझ्याकडे आहे आणि मी ते पाहिलं तर त्यांनाही किती लाज वाटेल आणि माझ्याबद्दल किती गैरसमज करून घेतील. त्यापेक्षा मी एक काम करतो, आता ही बॅग गुपचूप हॉलमध्ये नेऊन ठेवतो, ज्याची कोणाची असेल ते घेऊन जातील. आणि इतक्यात स्वीटी आली आणि तिची ही बॅग तिला सापडत नव्हती. ती सगळ्यांना विचारून विचारून आली आणि शेवटी आर्यनकडे आली होती आणि म्हणाली, आर्यन, तुझ्याकडे माझी बॅग चेंज होऊन आली आहे का? आणि आर्यन म्हणाला, म्हणजे ही बॅग तुझी आहे का? स्वीटी आत आली आणि म्हणाली, येस, ही माझी बॅग आहे, पण तू माझ्या बॅगवर का बसला आहेस? आधी खाली उतर बरं, अरे मोडेल ना ती. तू स्वतःला लहान मुलगा समजतोस का? आणि आर्यन रिलॅक्स फील करत खाली उतरला आणि म्हणाला, अगं त्याच्यामध्ये टाईम बॉम्ब होता आणि thank God तुझी बॅग आहे, नाहीतर मला खूप लाजायला झालं होतं आणि तो पाहून मी उडालोच. आणि thank God की ही बॅग तुझी आहे, नाहीतर मला खूप लाजायला झालं होतं आणि खूप टेन्शन आलं होतं. स्वीटी म्हणाली, एक मिनिट, तुला काय झालं लाजायला? म्हणजे तू माझी बॅग बघितलीस का? आणि आर्यन आता लाजून गोरा मोरा झाला आणि म्हणाला, येस. आणि स्वीटी आता खूप लाजली आणि त्याला फटके मारत म्हणाली, नालायक कुठला.
तू का हात लावला माझ्या बॅगला? किती घाणेरडा आहेस रे आर्यन तू, शी. आर्यन म्हणाला, अगं तू मारतेस का मला? मी काही मुद्दाम नाही केलं ते. तुझी आणि माझी बॅग सेम टू सेम आहे ना, म्हणून माझ्याकडून मिसअंडरस्टँडिंग झालं. आणि अगं जास्त नाही काही बघितलं मी, फक्त हातात तुझे ते घेतले आणि ठेवलं. आणि स्वीटी आता आणखीन लाजून शरमून गेली, चिडली आणि म्हणाली, you rascal, तुला लाज नाही वाटत मुलींची बॅग उघडून बघायला? ओ नो, म्हणजे तू सगळं पाहिलं, असं म्हणून ती आर्यनला खूप फटके देत होती. आणि आर्यन तिचा मार वाचवत वाचवत मागे मागे सरकत होता. अगं मला काय माहीत ती तुझी बॅग आहे, मला वाटलं माझी आहे. स्वीटी म्हणाली, ते काहीही असू दे, पण तू किती नालायक आहेस रे आर्यन. आता तू माझे सगळे कपडे पाहिले, आता मी काय करू, मला खूप लाज वाटत आहे, असं म्हणून ती त्याला खूप मारत होती. आणि आर्यन म्हणाला, अगं मी तरी काही निर्लज्ज आहे का, मलाही लाज वाटतेच ना, मुलगा असलो तरी मी सुद्धा इज्जतवान आहे. ती म्हणाली, तू का सेम माझ्यासारखी सेम टू सेम बॅग पिकनिकसाठी घेतलीस, तुला दुसऱ्या बॅगा नव्हत्या का? आर्यन म्हणाला, स्वीटी आता मला काय माहीत की तू सुद्धा तीच बॅग आणणार आहेस, आणि बाय the way हे तर मी सुद्धा तुला म्हणू शकतो की तू का माझ्यासारखी बॅग आणलीस, तुला दुसऱ्या बॅग नव्हत्या का? आणि झालं, इथेच या टॉम अँड जेरीचं पुन्हा भांडण सुरू झालं. आणि ती चिडून म्हणाली, आर्यन एकतर तू अशी फालतूगिरी केलीस आणि वरून मला विचारतोस, असं म्हणून ती त्याला आणखीन मारत होती आणि म्हणाली, चल सॉरी बोल आणि कान पकडून माझी माफी माग. आर्यन म्हणाला, एक्सक्यूज मी, मी काय केलंय, मी का सॉरी म्हणू? मी फक्त तुझे कपडे पाहिले आहेत, घातले नाहीत. तसं स्वीटीने हाताच्या मुठी आवळल्या आणि डोळे घट्ट दाबून धरले आणि मनात म्हणाली, आर्यन पुन्हा पुन्हा त्या कपड्यांचा उल्लेख करू नको सारखा, मी ते कपडे पाहिले आहेत, मी ते कपडे पाहिले आहेत, असं त्यानं म्हटलं की ते ऐकून ऐकून स्वीटीला आणखीन लाज वाटत होती आणि ती त्याला मारायचं सोडत नव्हती आणि त्याला म्हणाली, पुन्हा मेन्शन करू नकोस ते कपडे, ओके? आणि मग त्यानं आता तिचे हातच पकडले आणि तिलाच भिंतीसोबत दाबली आणि तिच्या खूप जवळ जात तिच्या डोळ्यात डोळे रोखून एका एका शब्दावर जोर देत हळूच म्हणाला, मिस सुभेदार, इतकी का ऑड फील करतेस? मी फक्त असं म्हणालो की जर ती बॅग इतर कोणत्या मुलीची असती तर मला ऑड फील झालं असतं, पण आत्ता मला ऑड फील होतच नाही, म्हणून मी इतका फ्रीली बोलत आहे, कारण ती तुझी बॅग आहे, फक्त तुझी आहे आणि तू फक्त माझी आहेस. You are only mine, got it? आणि आता तुझ्यावर, तुझ्या सगळ्या गोष्टींवर आत्तापासूनच हक्क आहे माझा. तुला समजते ना मी काय म्हणतोय?
आता आर्यन तिच्या खूप जवळ आला होता आणि त्या बॅगच्या नादात तिच्या हेही लक्षात नव्हतं की तो फक्त टॉवेलवर आहे आणि त्याची हॉट पर्सनॅलिटी तिच्या अगदी जवळ होती. त्याचे जिमने कमवलेले सिक्स पॅक तिच्या छातीच्या खूप जवळ होते आणि स्वीटीला पुन्हा धडधड करायला सुरुवात झाली. स्वीटी आता फार फार लाजून गेली होती आणि तिने तिची नजर त्याच्या खांद्यावर टाकली होती. ती वर उचलतच नव्हती. आज थोडा ओपन होऊनच बेधडकपणे तो बोलत होता आणि त्याचा स्वभाव असा होता, एकदम ट्रान्सपरंट, फस स्पष्ट वक्ता होता तो. मग आर्यन पुन्हा हळूच तिच्या कानात म्हणाला, जानेमन, आज नाही तर उद्या सगळं मला पाहावं लागणार आहे ना? आता त्याच्या या मादक उद्गारांनी स्वीटीच्या हार्टची धगधग कमी होतच नव्हती, ती आणखीन आणखीन वाढत होती आणि तिच्या अख्ख्या शरीरात सळसळ जाणवायला लागली आणि त्याचबरोबर तिच्या शरीराला कंप सुटायला लागला. घामही सुटला होता तिला. तिचं लाजून घाबरून पाणी पाणी व्हायला लागलं होतं आणि त्याचबरोबर त्याची इतकी हॉट बॉडी तिच्या समोर होती की काही बोलायलाच नको. आणि त्याच्या हॉटनेसमुळे तिच्या त्या अख्ख्या रूममध्ये गरम व्हायला लागलं होतं. आणि ती पुन्हा त्याच्यापासून नजर चोरत लाजून म्हणाली, पण आर्यन, आत्ता कशाला बघितलं? त्याला अजून वेळ आहे ना? आर्यन तिच्या आणखीन जवळ गेला. आता तिच्या आणि त्याच्या छातीमध्ये फक्त एका गहू इतकं अंतर होतं. तो तिच्याजवळ जात म्हणाला, स्वीटहार्ट, मी थोडीच मुद्दाम बघितलं. मला माहीत आहे ते वेळ आल्यावरच दिसणार आहे, पण आता जे झालं ते झालं. And one more important thing, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कपडे मी फक्त बॅगमध्ये बघितलेत, तुझ्या अंगावर नाही बघितले. आर्यन असं म्हणाला आणि ओ my God, Sweety आता लाजून गोरी मोरी झाली आणि तिचा अख्खा चेहरा लाल झाला लाजून. स्वीटी आता खूप खूप लाजली आणि तिने त्याला ढकलून दिला आणि पळूनच गेली. तसं आर्यनने चलाकी करत पुन्हा तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, Sweety, where is my gift? आता स्वीटीची पाठ त्याच्याकडे होती आणि त्याचं तोंड तिच्याकडे. तिचं तोंड समोर होतं आणि तिचा हात त्याच्या हातात होता. आणि ही मुवमेंटसुद्धा खूप रोमॅन्टिक आणि हॉट होती. आणि स्वीटी हसून म्हणाली, संध्याकाळी देईन, टेरेसवर भेटशील का? आणि आर्यन खुश होऊन म्हणाला, नक्की संध्याकाळी मिळेल ना मला आज गिफ्ट? प्रॉमिस कर. स्वीटी म्हणाली, येस, I promise Aryan, पण आता सोड ना, कोणीतरी येईल. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी, don't go. किती बरं झालं असतं जर मला तू ते गिफ्ट आत्ताच दिलं असतं. आर्यनला तर खूप घाई झाली होती किस घेण्याची. त्याला वाटलं तिच्या मनाची तयारी आत्ता झालेली आहे आणि ती त्याला किस देणार आहे. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन, काय घाई आहे? तुला ते गिफ्ट पिकनिकमध्येच मिळेल आणि आपण तीन दिवस इथे आहोत. आणि लक्षात ठेव, आपण भेटतोय चोरून चोरून हे कोणालाही कळता कामा नये. फक्त पिहूदीला माहीत आहे. आपले पॅरेंट्स इथे आहेत. इतनी जल्दबाजी ठीक नाही. म्हणून आपण रात्री सगळे झोपल्यावर टेरेसवर भेटूया. मग आर्यन म्हणाला, ओके डार्लिंग, तू म्हणतेस तर मी वेट करायला तयार आहे.
और वैसे भी किसी ने कहा है की सब्र का फल मीठा होता है. असं म्हणून आर्यननं झटकन तिला जवळ ओढली आणि त्याच्या ओठांवरून अंगठा फिरवला. तोच अंगठा तिच्या जवळ तिला जवळ खेचून तिच्या ओठांवर फिरवला. पुन्हा त्यानं त्याची दोन बोटं स्वतःच्या ओठांवर टेकवली आणि तिच्या ओठांवर टेकवली. स्वीटीनं आता त्याचा हातच झटकला आणि लाजून आर्यन गो there असं म्हणून त्याला ढकलून पळून गेली. आणि आर्यन ओरडून म्हणाला, अगं तुझी बॅग तरी घेऊन जा आणि माझी बॅग आणून दे. मी नाही घेणार, नोकर येईल असं म्हणून ती पळून गेली. आर्यन दाताने ओठ चावत खूप हसत होता आणि म्हणाला, पागल कुठली, इतकी लाजत राहील तर आमची लव्ह स्टोरी कशी पुढे सरकणार? मॅडम तर काही करूच देत नाहीत. आणि यार ही संध्याकाळी कधी व्हायची? स्वीटी खूप अवघड आहे आता माझ्यासाठी ते दहा बारा तास निघणं. आणि त्यानं आता आकाशाकडे खिडकीतून बघितलं आणि वरून तळपत असणाऱ्या आणि आग ओकणाऱ्या सूर्याला हात जोडून विनवणी करत म्हणाला, बॉस प्लीज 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 तुम्ही लवकर जा ना झोपायला, म्हणजे सगळे लवकर झोपतील आणि ती लवकर टेरेसवर येईल. आणि स्वीटी आता तिच्या रूममध्ये गेली आणि लाजून खूप हसायला लागली. पिहू बाहेर आली वॉशरूममधून आणि म्हणाली, स्वीटी मिळाली का तुझी बॅग? कोणाकडे आहे? स्वीटी आता काहीच नाही बोलली आणि म्हणाली, पिहू दी अगं हॉलमध्ये होती, नोकर घेऊन येतोय. इतक्यात नोकर आर्यनकडून तिची बॅग घेऊन आला आणि पिहूनं पाहिलं तर दोन्ही बॅग सेम टू सेम होत्या. आणि पिहू म्हणाली, अच्छा म्हणून असं झालं काय? तू उघडून बघितलीस का ती कोणाची आहे? स्वीटी म्हणाली, नाही दी, पण माझ्याकडची बॅग आर्यनची आहे. मम्मीनं काश्मीरवरून आम्ही दोघांना सेम टू सेम बॅग आणल्या होत्या. हे बघ माझ्या बॅगला अशी खूण ठेवलेली आहे मी करून, आणि त्यामुळे मला ती न उघडता सुद्धा समजलं की ही बॅग माझी नाही. आणि मनात म्हणाली, पण हा मिस्टर रेनबो काहीही विचार न करता सरळ बॅग उघडून बसला, त्यामुळे माझे सगळे इनर्स बघितले. शी बाबा, मला किती निर्लज्जसारखा वरून म्हणतो की थोडंसं बघितलं. आता थोडंसं बघितलं काय आणि जास्त बघितलं काय? बघितलं तर बघितलं ना, घाणेरडा कुठला. ई असं करून तिने पुन्हा अंगावर काटा आल्यासारखं केलं आणि ती फ्रेश व्हायला गेली. आणि पिहू म्हणाली, स्वीटी आता आपण थोडंसं फिरूया. स्वीटी म्हणाली, अगं दी किती ऊन आहे बाहेर, आपण थोडा आराम करूया आणि लंच नंतर बाहेर जाऊया. पिहू म्हणाली, ओके. मग सगळेच आरामच करत बसले होते. काही वेळातच नोकरांनी लंच तयार केला आहे असं सांगितलं. रियानं सगळ्यांना डायनिंग टेबलवर बोलवलं. आता स्वीटी आणि आर्यन नेमके एकमेकांसमोर बसले होते. कुणाल अर्जुन दोन्ही बाजूला हेड असल्यासारखे बसले होते आणि आर्यन सारखा तिच्याकडे बघून घड्याळात इशारा करायचा आणि ती मात्र त्याच्याकडे बघतच नव्हती. मग आर्यनने टेबल खालून तिच्या पायाला शूज काढून टच करायला सुरुवात केली. तसं स्वीटीने वर डोळे मोठे केले आणि उगीचच पाण्याचा ग्लास तोंडाला लावला. तिथूनच त्याला रागवून डोळे मोठे करून पाय काढायला सांगत होती. खाली तिच्या पायाला टच तो करत होता आणि वर मात्र आरामात खात होता आर्यन.
तन्वी म्हणाली, स्वीटी कोशिंबीर पास कर. तर स्वीटीचं लक्षच नव्हतं. अगं स्वीटी कोशिंबीर पास कर, आत्तू मागत आहे, असं रिया म्हणाली आणि ती भानावर आली. तिने झटकन तिचे पाय पाठीमागे घेतले आणि तिने मोबाईल घेतला आणि त्याला मेसेज केला, आर्यन प्लीज गप्प बस, कोई शैतानी नाही करणी. आणि आर्यनने तिला मेसेज केला, रात्री किती वाजता भेटशील ते सांग ना. आणि तिने मेसेज केला, सगळे झोपल्यावर येते, तू टेरेसवर जाऊन माझी वाट बघ. मग आर्यन खुश झाला. आता अर्जुनसुद्धा फोनवर काम करत होता आणि तन्वी म्हणाली, हे काय चाललंय तुम्हा सगळ्यांचं? तुम्ही इथे पिकनिकला आला आहात, आता फोनवर अजिबात बोलायचं नाही आणि no message. Sweety, Aryan, Arjun phone खाली ठेवा. तसे सगळ्यांनी फोन खाली ठेवले आणि अर्जुन म्हणाला, तनू it's urgent, मी थोडा आलो, असं म्हणून तो बाजूला गेला. आणि तन्वी चिडून म्हणाली, बघ कुणाल, काय उपयोग आहे याला इथे आणून, याच्या ना हातातून फक्त याचा मोबाईल घेतला पाहिजे. कुणाल म्हणाला, तन्वी तो आपल्यासोबत आहे हेच खूप आहे, त्याला काय करायचं ते करू दे, तुम्ही एन्जॉय करा. मग आता अर्जुन थोडा सिरियस होऊनच फोनवर बोलत होता. अर्थात फोन जयचा होता आणि तो अर्जुनला काहीतरी सिरियस सांगत होता. अर्जुन नेहमीप्रमाणेच हसून म्हणाला, जय तू आहेस ना, मग मला काळजी करायची गरज नाही. आणि मग जय म्हणाला, yes boss, you don't worry, आणि फोन ठेवला. मग सगळ्यांचा लंच झाला आणि आर्या म्हणाली, मधू आपण स्विमिंग करायला जाऊया. मधू म्हणाली, ओके. आर्यन म्हणाला, प्रिन्सेस मग तुझ्यासाठी आणखीन जेवण बनवून ठेवावं लागणार, कारण स्विमिंग करून आलं की तुझं खाल्लेलं सगळं डायजेस्ट होणार आणि पुन्हा भूक लागणार. आर्या म्हणाली, ते काहीही असू दे, पण मी आता स्विमिंग पूलमध्ये जाणार म्हणजे जाणार. तन्वी म्हणाली, अगं आराम कर, स्विमिंग उद्या सकाळी करा. आणि अर्जुन म्हणाला, तनू आता अशी रोकटोक तिला करू नकोस, निदान इथे आहे तोपर्यंत तरी. या फार्म हाऊसच्या आत मुलांना काय करायचं ते करू दे, पण कोणीही मला विचारल्याशिवाय बाहेर जायचं नाही, समजलं? असं म्हणून तो निघून गेला. आता अर्जुन सरांना खरंच काहीतरी कळलं होतं बहुतेक आणि त्यांनी जयला सांगून फार्म हाऊसभोवती सिक्युरिटी टाईट करून घेतली होती. आणि सगळ्यांचा डोळा चुकून आर्यननं मात्र स्वीटीला ओठांचा चंबू करून पाऊट केला आणि स्वीटीने लाजून डोळे मोठे केले. दुपारचे चार वाजले होते, ऊनही कमी झालं होतं. मग कुणाल अर्जुनकडे गेला आणि त्याच्या हाताला पकडून म्हणाला, चला बाहेर निघा अर्जुन सर, आता आपण सगळे स्विमिंग करूया. आणि त्यानं सगळ्यांनाच खेचून स्विमिंग पूलकडे आणलं. मग अर्जुन, आर्यन, आर्या, मधू आणि कुणाल स्विमिंग करत होते. तन्वी, रिया, स्वीटी आणि पिहू मात्र तिथेच बसल्या होत्या. आणि तन्वी अर्जुनची मस्करी करत कुणालला म्हणाली, कुणाल तुझ्या जिजूवर लक्ष ठेव बरं का, नाहीतर त्याच्या नाकातोंडात पाणी जाईल.
कुणाल हसला आणि म्हणाला, तुझ्याशी लग्न केलं आणि ऑलरेडी त्याच्याच नाकातोंडात पाणी गेलं, फस गया बेचारा अर्जुन. आणि अर्जुन म्हणाला, साले साहब माझ्या नाही तुमच्या बहिणीच्या नाकातोंडात पाणी गेलं माझ्याशी लग्न करून. शिकारी खुद शिकार हो गया. खूप उडत होती ना आसमानमध्ये, कशी जमिनीवर आणली. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तू चिटिंग केलीस. आणि अर्जुन सर पाण्यातच हिरोसारखे डी डी एल जीमधल्या शाहरुख खानसारखे दोन्ही हात पसरून म्हणाले, जाने मन प्यार और जंग में सब कुछ जायज होता है. आणि हे काय, तू का अशी कोरडी कोरडी राहशील, थोडंसं तुझ्याही नाकातोंडात पाणी जाऊ दे की, असं म्हणून तो तिला उचलून घ्यायला आला. आणि तन्वी पळायला लागली. नो अर्जुन, मला नाही स्विमिंग करायची असं म्हणाली. अर्जुन म्हणाला, असं नाही, जिथे अर्जुन तिथं तन्वी पाहिजेच. आणि त्यानं तिला घेतली उचलून आणि स्विमिंग पूलमध्ये दोघांनीही एकमेकांच्या मिठीत पोहायला सुरुवात केली. मग अर्जुननं कुणालला डोळा मारला आणि कुणालसुद्धा उठला. तशी रिया पळायला लागली, नको नको कुणाल प्लीज. कुणाल म्हणाला, असं नाही, माझ्या बहिणीला तुझ्या भावानं उचलली ना, मग आता मीही तुला उचलणार, असं म्हणून कुणालनं सुद्धा रियाला उचलून स्विमिंग पूलमध्ये टाकली. मधू आणि आर्या आल्या, पिहूला पळवतच घेऊन स्विमिंग पूलमध्ये गेल्या, पण स्वीटी मात्र बाजूला पळून गेली. आणि आता राहिली फक्त स्वीटी. सगळ्यांनी ये म्हटलं तरी ती आत येईना. आणि आता आर्यन पाण्यातनं बाहेर आला आणि स्वीटीला तर टेन्शनच आलं आणि म्हणाली, ओ नो, आता हा मला उचलून नेईल की काय, तेही सगळ्यांदेखत. आणि आता आर्यन तिच्यावर नजर रोखून तिच्या जवळ जवळ आला. स्वीटी मात्र लाजून चूर होऊन तिथेच बसली. आर्यन अगदी तिच्या जवळ आला आणि खाली वाकला आणि स्वीटी मोठे डोळे करून म्हणाली, आर्यन नको ना, सगळे बघतील आणि मग मला खूप लाज वाटेल, सगळ्यांना कळेल. आर्यन थोडा हसला आणि म्हणाला, अगं टॉवेल घ्यायला आलो होतो, तुला नाही. तो हक्क दाखवायला अजून वेळ आहे. आणि तो टॉवेल घेऊन केस पुसत बेडरूममध्ये निघून गेला. आणि ती लाजून हसायला लागली एकटी एकटीच आणि स्वतःच्या डोक्यात टपली मारून घेत म्हणाली, मॅडम काय विचार करताय, त्याच्या मनात तर अजून असलो काहीच नाही. आणि आता आर्यन तर कधी एकदा नाईट होते याची वाट बघत होता. मग सगळ्यांनी डिनर केला आणि हॉलमध्येच पत्ते खेळत बसले. स्वीटी आर्यनसुद्धा नाईलाजानं तिथंच बसले. कोणच उठायचं नाव घेत नव्हतं आणि त्या दोघांचे फक्त इशारे सुरू होते. आर्यनला तिथं एक सेकंद पण थांबू वाटत नव्हतं. त्यानं तिला मेसेज केला आणि म्हणाला, ती म्हणाली, पण सगळे जागे आहेत ना, कोणीतरी टेरेसवर आलं तर काय करायचं?
मी टेरेसवर जाऊन बसतो, तू पटकन काहीतरी बहाणा करून पाठीमागून ये.
आर्यन म्हणाला, त्यांना काय थाप मारायची ते बघता येईल, पण तू ये, असं म्हणून तो निघाला. इतक्यात तन्वी म्हणाली, आर्यन आता कुठे निघालास? अरे साडे अकरा वाजत आले. आर्यन म्हणाला, मम्मा मॅकला कॉल करायचा होता, मी टेरेसवर जातो, ओके? असा शब्दावर जोर देत त्यानं स्वीटीकडे पाहिलं आणि इशारा करून निघून गेला. आणि स्वीटी म्हणाली, हा तर गेला, पण आता याच्या मागे जाणं किती अवघड आहे माझ्यासाठी. आणि आता तरीही स्वीटी उठली, बेडरूममध्ये गेली. तिने त्याच्यासाठी घेतलेलं गिफ्ट हळूच हातात घेतलं आणि ओढणीच्या मागे लपवलं आणि खाली बघून बघून टेरेसकडे निघाली. इतक्यात रिया म्हणाली, स्वीटी आता तू कुठे निघालीस? आणि आर्या म्हणाली, दी तुला पण कुणाला तरी फोन करायचा आहे का? आणि स्वीटी चाचरत म्हणाली, हो हो मला फोन करायचा आहे. मगाशी रीनाचा फोन आला होता, तिला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं. इथे रेंज नाही ना म्हणून मी वर जाते. आणि इतक्यात आर्या म्हणाली, मग चल मी सुद्धा येते तुझ्यासोबत टेरेसवर. आता यावेळी खूप छान हवा असते ना, आणि मला पत्ते खेळायला बोर झाले. स्वीटीचा आता नाईलाज झाला. पिहूला समजत होतं की त्या दोघांना भेटायचं आहे, पण आता इथं सगळे मोठे होते, त्यांच्या देखत जास्त बनवाबनवी करून चालणार नव्हतं, म्हणून पिहू तरी गप्पच होती. त्या दोघांनाही एकमेकांना एकांतात भेटण्याची ही मोमेंट, ओढ, कशिश, ती तडप त्यांची त्यांना एन्जॉय करू दे असं तिनं ठरवलं होतं. आणि आता आर्यन तर खूप उतावीळ होऊन तिची वाट पाहत होता. तो सतत टेरेसच्या या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात दरवाजाकडे बघत हातावर हात चोळत चक्कर मारत होता. ओ कमॉन स्वीटी, पटकन वरती ये ना, I can't wait dear, असं म्हणून तो स्वतःच स्वतःची उत्सुकता वाढवत होता. वरती चांदणं तर खूप छान पडलं होतं आणि त्याला तिचा पहिला किस अशा चांदण्या रात्री घ्यायचा होता, म्हणजे तो रोमॅन्टिक क्षण आयुष्यभर लक्षात राहणार होता. तसं तर हे सगळं बेडरूममध्ये सुद्धा होऊ शकतं, पण नाही, इथे तर आर्यन बाबाला प्रत्येक गोष्ट मेमोरेबल बनवायची होती. आणि त्या चांदण्यांना साक्षी ठेवूनच त्याला तिच्या ओठांवर ओठ टेकवून तिला फील करायचं होतं. आणि जसा टेरेसचा दरवाजा वाजला तसा त्यानं फार अपेक्षेनं तिच्याकडे पाहिलं आणि झालं, पुढच्या दुसऱ्या सेकंदाला त्याचा चेहरा लटकला, कारण तिच्यासोबत आर्यासुद्धा आली होती. आणि आर्यनने स्वीटीकडे बघून तोंड लटकवलं आणि स्वीटीने सुद्धा तसंच तोंड लटकवलं.